नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. रत्नागिरी बारसू रिफायनरी प्रकल्पावरून पुन्हा राजकारण पेटणार. रिफायनरी प्रकल्प समर्थक शिष्टमंडळाची नारायण राणेंनी घेतली भेट. ठाण्यामध्ये प्रियकराने प्रेयसीला कारखाली चिरडले. कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. लांजा कोर्ले तिठा येथे भीषण अपघात. मोटरसायकल व सायकलमध्ये झालेल्या अपघातात सायकलस्वार गंभीर जखमी. आणि पुण्यामध्ये अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर स्थापनेच्या निमित्ताने अपने अपने राम कार्यक्रमाचे आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीतील बारसू रिफायनरी प्रकल्पावरून पुन्हा राजकारण पेटणार असून रिफायनरी प्रकल्प समर्थक शिष्टमंडळाची केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी भेट घेतली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत राजापूरमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे सभा घेणार आहेत. बारसू रिफायनरीबाबत सभा घेणार असल्याचे आश्वासन नारायण राणे यांनी दिले आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारची संयुक्त बैठक प्रकल्पासाठी घेतली जाईल. तसेच पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांची देखील लवकरच भेट घेऊन प्रकल्पाचा आढावा घेतला जाणार असल्याचे नारायण राणे यांनी समर्थक शिष्टमंडळाला सांगितले आहे. रत्नागिरीच्या लांजा शहरात कोर्ले तिठा येथे काल शुक्रवारी सायंकाळी मुंबई गोवा महामार्गावर अपघात घडला. मोटरसायकल व सायकल यांच्यामध्ये झालेल्या अपघातात सत्तेचाळीस वर्षीय सायकलस्वार उमेश पांडुरंग करंबळे राहणार गव्हाणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर जखमी मोटरसायकलस्वार वसीम शेख यांना अपघातानंतर तात्काळ लांजा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शेख हे लांजा एस टी आगारात ड्रायव्हर म्हणून कार्यरत आहेत. अपघात प्रकरणी लांजा पोलीस अधिक तपास करत आहेत. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील ओवळा भागात सोमवारी मध्यरात्री अश्वजित गायकवाड या चौतीस वर्षीय मुलाने आपल्या मित्राच्या मदतीने प्रेयसीला कारखाली चिरडले आहे. यामध्ये प्रेयसी प्रिया सिंग जबर जखमी झाली असून तिच्यावर ठाण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
I think अभी चार पांच दिन हो गए तो वो जो जो टाइम
या प्रकरणी कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
घोडबंदर येथे राहणाऱ्या प्रिया सिंग या उच्च शिक्षित असून सोमवारी मध्यरात्री साडेचार वाजण्याच्या सुमारास तिच्या प्रियकर अश्वजित गायकवाड याने ओळवा येथील कोटियाड हॉटेलजवळ भेटायला बोलवले.
तीन सौ सात और ये डालना है।
सदर ठिकाणी त्यांच्यात काही वाद झाले. आरोपी अश्वजित गायकवाड याने आपल्या प्रेयसीला शिवीगाळ करून जबर मारहाण केली, तसेच तिच्या डाव्या हाताला देखील चावा घेतला. दरम्यान यावेळी आरोपीचा मित्र असलेल्या रोमिल पाटील आणि सागर शेळके यांनी देखील चारचाकी गाडी अंगावर घातली. या घटनेत प्रियाच्या पायाला जबर मारहाण झाली असून शरीरावर जखमा झाल्या आहेत. कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अद्याप मोकाट आहे. दरम्यान अश्वजित गायकवाड हे ठाण्यातील अनेक प्रमुख नेत्यांशी राजकीयदृष्ट्या जोडलेले असून त्यांचे वडील M S R D C अधिकारी असल्याने ठाणे पोलिसांवर दबाव आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
तीन सौ सात और ये डालना है। मेरा एक्सीडेंट हुआ उसी दिन मैंने एफ I R दर्ज की थी, but there was no action, there was no action by police. Even जो मैंने एफ I R दी थी, जो मैं अभी बोल रही हूँ, मेरे एफ I R में ऐसा कुछ नहीं लिखा है पुलिस वालों ने। कम्प्लीटली चेंज एफ I R की गई थी। मैंने दो घंटे एक्सप्लेन करके उनको बताया था, कट टू क्लियर जो भी मेरे साथ हुआ था। पुलिस वाले ने बोला don't worry, आपका पैर टूटा है, हम आपको सपोर्ट करेंगे वो, बट मेरी एफ I R change थी। चार दिन मैंने वेट किया, पुलिस वालों का कोई नहीं आया। आज पांचवा दिन है, फ्राइडे। मैंने वेट किया, कोई पुलिस वाला नहीं आया, कोई किसी ने मेरा हाल चाल नहीं लिया, कुछ नहीं। फिर मैंने कल सोशल मीडिया पे पोस्ट किया, because मैं जब भी पुलिस वाले को कॉल करती हूँ वो बोलते हैं अरे जो आपका केस देख रहे हैं, he is not in the city, वो बाहर हैं, वो किसी और केस में नागपुर गए, ये वो वो डिले कर रहे थे। फिर मैं इवन मैंने मेरे बॉयफ्रेंड का भी वेट किया, because it was for four and half years relationship and I was madly in love with him. मैंने वेट किया, अगर वो आकर के मुझसे बात करेगा ना, मे बी मैं सब भूल जाऊंगी। उसको अगर रियलाइज और गिल्टी होगा ना, तो शायद मेरे को ये सब करने की जरूरत, और मैं अभी भी नहीं चाहती because even my name is getting spoiled. I don't want to create this drama or anything, but मैं जो सफ़र कर रही हूँ ये मैं डिजर्व नहीं करती हूँ और मैं नहीं चाहती। बहुत सारे ऐसे केसेस होते हैं जहाँ पे लोगों को पता नहीं चल पाता है, because just because ये बहुत बड़े पॉलिटिशियंस हैं, इनके बहुत वेल कनेक्टेड हैं, this is not right. I spend my life with him like more than four five years.
तो अब तक पुलिस की तरफ से कोई सुरक्षा आपको मुहैया कराई?
आज जब मैंने मीडिया सब मेरे पास आने लगी बैक टू बैक, तब जाकर के पुलिस वाले आज जो बड़े पुलिस वाले थे, एस पी डी एस पी जो भी थे, वो लोग आए थे and they told me not to worry, they will give me support. And आज जाके मैंने उनको बोला मेरा रीस्टेटमेंट लो, because वो पहले वाले स्टेटमेंट में कुछ भी नहीं गुनाह दाखिल किया है। मैं चाहती हूँ तीन सौ सात और तीन सौ छिहत्तर डालना चाहती हूँ, because ये एग्जैक्टली हुआ है मेरे साथ। मैं नहीं चाहती कि मैं अकेले सफ़र करूँ, उसका दोस्त और वो दोनों बिल्कुल ही ओपनली।
दिनांक अकरा डिसेंबर रोजी सकाळी चार वाजताच्या दरम्यान हॉटेल कोर्टयार्ड, घोडबंदर रोड याच्या समोर सर्व्हिस रोडवर पीडित आणि संशयित आरोपी अश्वजित गायकवाड, मोमिल पाटील आणि सागर शेळके यांच्यामध्ये काही वाद झाला. त्या वादानंतर पीडित या हॉस्पिटलला ॲडमिट झालेले आहेत. त्या अनुषंगाने पीडित यांचं जबाब नोंदवून, सविस्तर जबाब नोंदवून त्यांच्या सांगण्याप्रमाणे पोलीस स्टेशन कासारवडवली येथे भादवी कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे अडतीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस अन्वये संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं कासारवडवली पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे. पीडित यांच्या जबाबावरून त्यांनी जे सांगितलेलं तक्रार आहे, त्यांची जी फिर्याद आहे, त्या अनुषंगानंच संबंधित गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं पुढील तपास सुरू आहे. फिर्यादीमध्ये जे नमूद आहे त्या अनुषंगानं आम्ही C C T V footage असतील, त्याचबरोबर काही त्या ठिकाणी उपस्थित असतील साक्षीदार असतील किंवा अन्य बाबींवरून आम्ही सविस्तर तपास त्या अनुषंगानं करत आहे. पीडित यांच्या किंवा फिर्यादी यांच्या म्हणण्यानुसार ज्या काही बाबी त्यांनी मांडलेल्या आहेत त्या समोर आल्यानंतर त्याप्रमाणे पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवली आहे. सध्या त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी सांगितल्याप्रमाणे फिर्यादी यांचा जो सविस्तर जबाब आपण हॉस्पिटलला नोंदवला किंवा हॉस्पिटलला जो जबाब घेतला त्या अनुषंगानंच गुन्हा दाखल आहे. तरी देखील फिर्यादी यांचं तपासामध्ये अजून काही सांगणं असेल किंवा अजून काही तक्रार असेल तर त्या अनुषंगानं पुढील प्रक्रिया आम्ही करू.
पुणे जिल्हा अग्रवाल समाजातर्फे अपने अपने राम या तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन आर टी ओ जवळील एस एस पी एम एसच्या मैदानात करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी डॉक्टर कुमार विश्वास यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. अयोध्येमध्ये जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पूर्णत्वास येत असलेल्या प्रभू श्रीराम मंदिर स्थापनेच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या संगीतमय रामऊर्जा सत्राकरिता पुणे, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्यातून पाच हजारहून अधिक समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला या कार्यक्रमाला सहाय्य करणाऱ्या नामवंत व्यक्तींचा सन्मान देखील करण्यात आला. श्रीराम कथा आणि वर्तमानात प्रभू श्रीरामांच्या जीवनातील मूल्यांचे महत्त्व अत्यंत सोप्या शब्दात मांडत तरुणाईला धर्माशी जोडण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रामनामाचा जयघोष करण्यात आला, तर विविध गीतांच्या सादरीकरणाने सुरमयी कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. या कार्यक्रमाचे निवेदन कविता तिवारी यांनी केले.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.